आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. येडे मच्छिंद्र ही क्रांतीची भूमी आहे. इथे दिलेला प्रत्येक शब्द हे माझं वचन असून भविष्यकाळात तालुक्यातील प्रत्येक भागात विकास कामं पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तरी वाळवा तालुक्यानं मताधिक्य देण्याचं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. वाळवा तालुक्यातील येडे मच्छिंद्र येथील क्रांतिसिंह पाटील व्यासपीठावरून ते प्रचारसभेत बोलत होते. प्रचारसभेपूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं की हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 564 गावांपैकी 450 गावामध्ये विकास कामं सुरू आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सामान्य कुटुंबातून उदयास आलेलं नेतृत्व आहे. सामान्यांचे अश्रू पुसण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं आहे. माझ्या संसदेतील कामाची व भाषणाची माहिती बघायची असेल तर यूट्यूबवर लोकसभेतील भाषणं ऐकावीत. यावेळी माजी मंत्री सदाभाऊ खोत म्हणाले की राज्यातील महायुतीच्या नेत्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी तरुण, तडफदार व संसदेत अभ्यासूपणे प्रश्न मांडणारा उमेदवार दिलाय. तरी त्यांना वाळवा शिराळा तालुक्यातून भरघोस मतदान देऊन विजयी करूया. प्रचारसभेस जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, शिवसेनेचे सागर मलगुंडे, रयत क्रांती संघटनेचे सागर खोत, भाजपा तालुका अध्यक्ष निवास पाटील, विक्रम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष केदार भाऊ, शरद पाटील, उपसरपंच सचिन पाटील, रावसाहेब पाटील, विशाल गडदे, संतोष पाटील, गोरखनाथ पाटील, प्रशांत पाटील, आबासू पाटील, सोनू कुलकर्णी, समीर मुल्ला, जयवंत खंडागळे, बबन खंडागळे, सत्यवान शेवाळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.